Good evening, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. मी बघा मगाशी माझ्या मुलीकडनं आली 6:30 वाजता आणि आल्यानंतर फ्रेश झाली आणि करते आता मी स्वयंपाक संध्याकाळचा.
तुम्ही कशाला लाईट लावले? दोन्ही तिन्ही लावले.
राहू दे ना थोड्या वेळ. सासूबाई विचार म्हणतात 2-3 ठिकाणचे लाईट लावलेत. बघा मी ना बघा असे लाईट लावलेत. हे दिवाळीचे लाईटिंग आहे ना, हे काढायची अजून, ह्यांना नाही वेळ. हे बघा, हे इकडे एक बल्ब आहे, ही ट्यूब आहे.
रसिकाकडे झोपायला जाणार आहे का?
नाही रसियाकडे कशाला झोपायला,
मला वाटलं त्याला बरं नाही तर.
नाही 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 नाही. तर दाखवले बघा तुम्हाला लाईट. आणि आता मी काय केलं, चहा करून घेतला, अर्धा कप चहा ह्यांना पण दिला आल्यानंतर. आता मिस्टर आले तर फ्रेश होतात. आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलेली आहे. हे बघा, ही घेवडा मी काल निवडून चिरून ठेवला होता.
तिला करमत नाही.
ह्याला कुठला घेवडा म्हणतात बाबा, आता घेवडे 2-3 प्रकारचे असतात ना, तसे मी काल निवडून आणि चिरून पण ठेवला, जेणेकरून मग मला आता म्हणजे पटदिशी होईल, करता येईल तशी भाजी. आता ती भाजी मी करते. आणि एकीकडे कुकर लावलं आहे, कुकर पण झालेला आहे. कणिक तिंबलेले, कणिक म्हणजे ह्यांच्यासाठीच पोळ्या मिस्टरांसाठी आणि आम्हाला सासू सुनांसाठी एक एक भाकरी करणार आहे. पहिला मी आता बघा भाजी टाकून घेणार आहे. कढई ठेवली ती मगाशीच, पण आता ते चालू करून भाजी टाकते पहिला. आता त्यासाठी मला ना शेंगदाण्याचं कूट करून घ्यावं लागेल भाजीसाठी. मी सहसा जास्त शेंगदाण्याचं कूट घालत नाही, अगदी म्हणजे थोडंसं चवीपुरतं घालत असते, जास्त घालत नाही. शेंगदाणे जास्त वापरत नाही, ॲसिडिटीमुळे शेंगाचं प्रमाण कमी आहे. तर आता मी थोडे भाजून घेते शेंगदाणे आणि मग मी तोपर्यंत कणिक पण मुरती, भाजी टाकून घेते मग आता. आता बघा माझं आता 7 वाजून 10 मिनिटं झाले संध्याकाळचे, रात्रीचे. स्वयंपाकाला वेळ लागत नाही, लागले तर स्वयंपाक लवकर होऊन जातो.
आता थंडी चांगली सुटली आहे बघा, आता थंडी चांगली पडली आहे. विरांशला बरं नाही आहे, नातवाला नातू आला दुपारी तर सर्दी, खूप सर्दी झाली त्याला, नुसतं नाक गळतंय. आता हे आले त्यांना कधी एकदा भेटू असं झालेलं आहे विरांशला. आता हे फ्रेश होतील आणि विरांशला भेटायला जातील. विरांश पण आबा आब्बा आब्बा करत होता, यांचं सारखा आब्बा आब्बा करतोय. आता हे होतील फ्रेश आणि जातील. त्यांना पण चैन पडत नाही. 2-3 दिवस झाले ना, शुक्रवारी गेला होता विरांश, आज सोमवार आज आलेला आहे. सवय लागलेली असती. शेंगा डाळ घेते, चला कूट करून घेते आता मी आणि भाजी टाकते बघा. भाजी टाकते आता. मी म्हणलं नाही का ह्यांना कधी एकदा भेटू असं झालेलं विरांशला. आता तेच म्हणले मी आंघोळ करतो आणि गोलूला भेटून येतो विरांशला. त्याला पण आबांशिवाय करमत नाही, आबाला पण गोलूशिवाय करमत नाही. भाजी टाकली आता मी.
सगळे लाईट लावून ठेवले.
कुठले राहू दे ना, थोड्या वेळ लाईट राहू दे, पुन्हा बंद करता येईल ना. अर्धा तास ठेवायचं सगळे लाईट, पुन्हा बंद करायची.
हो.
आताच थोड्या वेळाने पुरते हे झाले ना, अंधार पडलेले आहे तर पाहिजे ना दिवा थोडं लाईट. जेवायच्या वेळेस थोडं कमी, मग एक लाईट ठेवता येईल.
काय केलं आता?
घेवड्याची भाजी केली आहे. घेवडा घेवडा
हो.
घेवड्याची भाजी केली.
वरण तर लागतंच आपलं.
हा आमटी आमटी तर लागतीच आहे आपल्याला, वरण पाहिजेच ना.
भातावर लागतं वरण.
चाल बंद झाली तर कसं व्हायचं?
काय बंद झालं तर
हा?
काय
चाल बंद झाली तर कसं व्हायचं?
जागी करायचं सगळं. चालणं बंद झालं तर मग काय करायचं आता? जोपर्यंत चालता येतं तोपर्यंत चालायचं. सासूबाई म्हणतात चालणं बंद झालं तर कसं व्हायचं? जोपर्यंत चालता येईल तोपर्यंत चालायचं, नाही चालता आलं तर मग बेडवर सगळं.
एका जागेवरून बसून राहावं लागेल.
हां, आता आमची आई नाही का, आमची आई नाही का एका जागेवरच आहे ना.
हा?
आमची आई एका जागेवरच आहे.
हो का?
मग आमची आई कुठे चालता येतं का आईला? एका जागेवरच आहे आमची आई. वयामानानुसार तसं होणारच, आता काय करणार, कोण मुद्दाम नाही करत.
नाही आलं म्हणजे फार.
चला मित्रमैत्रिणींनो, आता झाली माझी हे बघा घेवड्याची भाजी झाली आहे आणि पोळ्या भाकरी झालेल्या आहे. सासूबाईंना जेवायला वाढलं आहे. आता फक्त कट्टा साफ करून आमटी टाकायची राहिली आहे. बघा सासूबाईंना म्हणा, हो का, त्यांना स्टूल, अहो हा स्टूल ह्याच्यासाठी आणलेला आहे. तुम्ही इथं जर बसला तर हे बघा, इथं बसला तर ते स्टूल बरोबर आहे. इथं बसल्यानंतर स्टूल होणार नाही, तिथं बसावं लागतं, कळलं का? मग काय, <laughs> सासूबाईंना काल स्टूल आणला आम्ही बाजारात जाऊन, तर ते स्टूल कसं, ते सोफ्यावर जर बसलं तर स्टूलची उंची तेवढीच होती शेवटची. दुसरा स्टूल ह्या फोल्डेबल आणलाय मुद्दाम, कारण का जागा अपुरी पडती. त्यांचं जेवण झालं की फोल्ड करून ठेवता येतं, म्हणून ते शोधून शोधून आणलं आहे. त्याची उंची तेवढीच आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त उंचीचं नाही आहे स्टूल. आम्ही बघितला, आता नाईलाजानं तो घ्यावा लागला. आता मी टाकते बघा, आमटी टाकायची राहिली, वरण फोडणीच टाकायचं आहे. वरण टाकते फोडणीचं, म्हणजे सासूबाईंना भातावर वाढता येईल ना, तोपर्यंत खातात भाकरी, सासूबाई खातील तोपर्यंत भाकरी.
कंपल्सरी वरण हे लागतंच आहे, कारण का भातावर तर लागणारच आहे, पातळ काही तर लागतच असतं. झाली बघा ही आमटी तयार, आमटी करून घेतली आणि अशा प्रकारे माझा स्वयंपाक झालेला आहे. सासूबाईंचं पण जेवण होत आलेलं आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.